7 तारखेला
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या लिफ्टचा अपघात झाला. ही लिफ्ट पहिल्या मजल्यावरून थेट ग्राउंडवर आदळली. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा मनोज जरांगे पाटील हे आपल्या काही सहकाऱ्यांसोबत या लिफ्टमध्ये होते. लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली आदळल्यानंतर लिफ्टचा दरवाजा तोडून मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. मनोज जरांगे पाटील हे एका रुग्णाला भेटण्यासाठी बीडमधील एका हॉस्पिटलमध्ये गेले होते. तेथेच हा प्रकार घडला. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या रुग्णाला भेटायचं होतं तो रुग्ण तिसऱ्या मजल्यावर होता. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकारी लिफ्टच्या मदतीने तिसऱ्या मजल्यावर जात असताना लिफ्ट अचानक पहिल्या मजल्यावर बंद पडली. त्यानंतर ती थेट खाली ग्राउंडवर आदळली. सुदैवानं मोठा अपघात टळला. मात्र जरांगे पाटील यांच्या एका सहकाऱ्याला थोडी दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे.
साताऱ्यावाले बैठक लावली, सातारा जिल्हा बैठक चालू केली त्यांनी.
अहो या ना तुम्ही इकडे. बाकी इथून या म्हणा.
आपण काय करू, आपण उद्या दिवस जाऊन घेऊ. 5 तारखेला धाराशिव, 6 तारखेला सोलापूर, 7 तारखेला
सांगायचं नव्हतं सर.
काय वजन झालं का? काय झालं का? उघडते.
नाही, खाली आलाय ते आपण.
बाहेर घेऊ आपण. आपण बाहेर घेऊ फक्त अर्धा अर्धा म्हणे. वर घेत नका आता.
हॅलो, हा सुरू करा. हा पोलीस उभा.
हा, फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
नाही जात नाही.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
या
नाही नाही, इकडे
काय झालं?
एक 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 या.
सांगायला.
तसं नाही विषय, दोघांचा नव्हता विषय.
लोक.
<laughs> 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 <laughs>.
<laughs> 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 <laughs>.
<laughs> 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 <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs>
अरे भाऊ,